मूल्याने आधारित आहे ती होणार आहे आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका पालकमंत्री या नात्याने मंत्रिमंडळामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने पाठपुरावा केला ते नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी सन्मान केला जातोय.
बाहेर जाऊ, बाहेर जाऊ.
त्यांना एकत्रित मूठ बांधणे अशा पद्धतीचं हे नियोजन आहे. मान्यवरांचा सन्मान होतो आहे. आपण एकदा जोरात टाळ्यांचा गजर करूया. आपले लाडके पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री, ज्यांनी आपली एक वेगळी ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मंत्रिमंडळ.
मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे sindhudurg चे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, संविधानिक हितकारणी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य महेश परुळेकरजी, कार्याध्यक्ष सन्मान्य रमाकांत जाधवजी, जिल्हा संघटक सन्मान्य अंकुश जाधवजी, महासचिव सन्मान्य गौतम खुडकरजी, पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्मान्य उमेश तोरसकरजी, सन्मान्य दिलीप वाडेकरजी, सन्मान्य विश्वनाथ पडेलकरजी, सन्मान्य भीमराव भोसलेजी, उपस्थित असलेले अन्य सर्व प्रमुख मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य सरपंच, लोकप्रतिनिधी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, संविधानिक हितकारणी महासंघ आयोजित या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने मी आभाररूपी आपले विचार मांडण्यासाठी आपल्या समोर इथे उभा आहे. जो आमच्या महायुतीच्या सरकारने एक ऐतिहासिक असा जो जी आर काढला, ज्याच्यामुळे एकशे ब्याण्णव जातीवाचक वस्त्यांची व पंचवीस जातीवाचक रस्त्यांची नावं बदलण्याचा जो ऐतिहासिक निर्णय घेतला, त्यासाठी आपण महाराष्ट्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून माझा जिल्हाधिकारी मॅडम, मुख्याधिकारी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा जो सत्काराचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलाय त्या त्याच्यासाठी मी आपल्या सगळ्या जणांच्या मनापासून मी आभार मानतो. आजचा हा कार्यक्रम तसा sindhudurgच्या इतिहासामध्ये नोंद करून ठेवण्यासारखा कार्यक्रम आहे, कारण का राज्यात नाही देशामध्ये आपला पहिला असा जिल्हा म्हणून आपला उल्लेख झालेला आहे ज्यांनी हे जातीवाचक रस्ते आणि वाड्या वस्त्यांचं नाव बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. असा देशामध्ये पहिला जिल्हा आपला म्हणून उल्लेख झालेला आहे. मला आठवतं, आम्ही मंत्रालयामध्ये जेव्हा ह्या संदर्भात आमच्या जो संविधानिक हितकारणी महासंघ आहे त्यांचे सगळे आमचे सहकारी एकत्र येऊन मंत्रालयामध्ये मंत्री संजय शिरसाटजींच्या समोर आम्ही बैठक आयोजित केली त्यांच्या मागणीनुसार, आणि त्या बैठकीमध्ये जे विविध मागण्या आमच्या पूर्ण करण्यात आल्या त्याच्यामध्ये ही एक महत्वाची मागणी आम्ही आग्रहाने तिथे उल्लेख करून दिली. आणि मग ह्या सगळ्याचा निर्णय घेण्याचा अधिकार हा आमच्या जिल्हाधिकारी मॅडमकडे जेव्हा जेव्हा आला, फुलटॉस बॉल आल्यानंतर मी साधारण स्टेडियमच्या बाहेरच उडवतो आणि त्यामुळे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे हा निर्णय आल्यानंतर मॅडमनी लगेच त्वरित तो निर्णय घेतला आणि वर्षानुवर्ष असणारी जी आपल्या सगळ्या जणांची मागणी होती ती मागणी पूर्ण आम्ही करू शकलो, हे मला खरंच मनापासून मला समाधान वाटतं. या पूर्ण प्रवासासाठी मी संविधानिक हितकारणी महासंघाचे मनापासून मी आभार मानेन. याचं कारण असं आहे, जसं ज्याचा उल्लेख आमच्या परुळेकरजींनी केला, साधारण कधीच ना एकत्र येणारे लोक आता हे तेच म्हणतात, मी कधी म्हणत नाही, मी म्हटलं तर माझ्यावर फाईन लागेल, पण तरी पण मी यांचं कौतुक करेन की ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन एक अराजकीय व्यासपीठ तयार करण्याचे एक निर्णय घेतला. सगळ्या पक्षाचे कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन चला आपल्याला पालकमंत्री म्हणून, प्रशासन म्हणून आम्हाला काही आमची कामं करून घ्यायची असतील, समाजाचा विकास करायचा असेल तर त्याच्यामध्ये पक्षाचे झेंडे आपण आणता कामा नये, आपसातले वाद हे मोठे करता कामा नये. यासाठी आपण एक वेगळे व्यासपीठ आम्ही तयार करतोय आणि ते व्यासपीठ तयार केल्यानंतर तुम्ही आज समाज म्हणून त्याचे किती फायदे आपल्याला झाले याचा अनुभव तुम्हीच सगळेजण ह्या निमित्ताने घ्या. मला आठवतं जेव्हा पहिल्यांदा आपण कणकवलीच्या माझ्या घरी भेटायला तुम्ही आलात, आपण बाहेरच्या ऑफिसमध्ये बसलेलो आणि आम्ही एकत्र बसलो आणि त्यांनी मला सांगितलं, नितेशजी असा असा आमचा विचार आहे की आम्हाला सगळ्या जणांना एकत्र येऊन प्रशासना म्हणून सरकार म्हणून आज पाच वर्ष आमच्याकडे आहेत, तुमचा आणि आमचा अतिशय उत्तम संवाद आहे, निवडणुकीच्या निमित्ताने असो किंवा अगोदर. मी एक असा जिल्ह्यातला कार्यकर्ता आहे, कोणाला कदाचित विश्वास बसणार बसणार नाही की माझे इथे कोणच तसे वैयक्तिक शत्रू नाही. मी प्रत्येकाशी बोलतो, मी कोणाकोणाशी बोलतोय याची अगर माहिती दिली ना तर पत्रकार मित्र ब्रेकिंग news चालवते, म्हणून प्रत्येकाशी संवाद साधतो. मी कधीच कोणाला राजकीय स्पर्धक समजणं वेगळं आणि वैयक्तिक शत्रू समजणं वेगळं. मी कोणाला शत्रू मानत, प्रत्येकाशी संवाद साधणारापैकी कार्यकर्ता आहे. दोन हजार चौदा ते आतापर्यंत जिल्ह्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी विरोधी पक्षामध्ये होतो, आज सत्तेमध्ये आहे, पण प्रत्येकाशी संवाद साधून जिल्ह्याचं हित जिथे मला दिसलं तिथे तिथे संवाद साधण्याचं काम मी त्याच्यावर निश्चित पद्धतीने केलं. आणि आज बघा त्याचा फायदा एवढा मला झाला की आज मी पालकमंत्री म्हणून मी तिथे ज्या खुर्चीवर बसलोय तेव्हा आमच्या संविधानिक हितसंबंध हितकरणी आमच्या महासंघाला त्यांना एवढा आत्मविश्वास वाटला, ए बाबा अनिकेत तू बाजूला, तुला काही स्पेशल ट्रीटमेंट नाही आहे इथे. महासंघाला आत्मविश्वास वाटला की नाही, मी आम्ही पालकमंत्र्यांकडे गेल्यानंतर ते आमचं ऐकून घेतील, आमचा प्रश्न सोडवतील, आमचा अतिशय उत्तम संवाद त्यांच्याबरोबर आहे. हा विश्वास त्यांच्या माझ्यावर असल्यामुळे आज बघा किती फायदा ह्या निमित्ताने होत चाललेला आहे. मग नंतर आम्ही ठरवलं की चला आपण एक वंचित समाजासाठी जनता दरबार आपण आयोजित करायला पाहिजे. तो कधीच आपल्या जिल्ह्यामध्ये कदाचित झाला नव्हता. आम्ही तो आयोजित केला, असंख्य निवेदनं आले, लोक भरभरून आले, लोकांनी समाधानही व्यक्त केला. पण त्यामुळे प्रत्येकाचे प्रश्न समजून फक्त मतदानापुरते ना संबंध ठेवता विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या वाड्या वस्त्यांचा विकास आम्ही कसा करू शकतो ह्याचा काही अभ्यास आम्हालाही करण्याची संधी मिळाली. आमचे पण काही कोडी सुटली आणि त्याच्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा आपल्या ह्या समाजाला आता होतोय आणि भविष्यामध्ये पण होईल याचा अनुभव तुम्ही सगळेजण ह्या निमित्ताने घ्याल. आज जेव्हा आम्ही जिल्हा नियोजनाच्या विकासाची निधीची यादी तयार करतो तेव्हा समाज कल्याण असो, अन्य आमच्या हेडच्या खाली आपल्याकडून आलेल्या निवेदनाच्या निवेदनाला आम्ही न्याय कसा द्यायचा हा स्पष्ट आमच्याकडे आराखडा तयार झालेला आहे. निवेदनं आली आहेत, चला त्याची उत्तरं आणि त्याची निधी आपल्याला द्यायची. आणि हा काय फक्त शेवटचा वंचित समाजासाठी जनता दरबार होणार नाही. थोडं ही आचारसंहिता संपून दे, परत एकदा जानेवारीला आपण घेऊन अजून पुढची कामं काय करू शकतो याही गोष्टी आपण एक रुटीन जसं आपण त्यांना म्हणतो की दर तीन चार महिन्यामध्ये आपल्या वंचित समाजाचे जे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून, प्रशासन म्हणून, पालकमंत्री म्हणून मी पावलं उचलण्याचं मी ठरवलंय. त्याप्रमाणे आपण सगळेजणांचा प्रवास सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आणि व्यक्तिमत्वाचा एक अभ्यासक मी आहे. मला त्यांचं व्यक्तिमत्व एवढं प्रभावित करतं का एका व्यक्तीने स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या बौद्धिक क्षमतेवर कसा इतिहास घडवू शकतो ह्याचं उत्तम उदाहरण आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज त्यांच्या नावापुढे लागलेल्या डिग्र्या आणि त्यानंतर आपल्या बौद्धिक क्षमतेच्या माध्यमातून त्यांनी भारताच्या आणि जगाच्या इतिहासामध्ये स्वतःचं जे नाव नवीन तयार केलंय किंवा मोठं केलंय ना, ते ते असंख्य आपल्यासारख्या तरुणांनी त्याच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे. त्यांचा फोटो लावणं, त्यांच्या नावानी मग त्यांच्या जयंती साजरी करणं हा फार सोपा विषय आहे. पण तरी जो इतिहास आणि जे विचार मांडले आहेत, जो अभ्यास केलाय, जो एक एक आदर्श घडवून दिलाय, तो आपण आत्मसात ज्यावेळी आपल्या भारतातला प्रत्येक तरुण, मग तो कुठल्याही जाती समाजाचा असेल, त्यांनी जेव्हा त्यांचे विचार आणि व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून ते जेव्हा गुण आत्मसात करतील तर मी तुम्हाला विश्वास देतो आपल्या भारताला महासत्ता होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. एवढी ताकद या महापुरुषांमध्ये आहे, या महापुरुषांमध्ये आहे. अहो, छत्रपती शिवरायांचा प्रत्येक जो अनुयायी जो शिवाजी महाराजांचा मावळा स्वतःला मानतो त्यांनी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर नतमस्तक झालंच पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी. आपला हा देश हा शिवशक्ती भीमशक्तीच्याच मार्गावर चालणारा आपला देश आहे आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम आपण सगळ्या जणांनी करायलाच पाहिजे. आपण मुद्दामून मी आपलं असंख्य वाचतच असाल, पण मी सगळ्या जणांना आवर्जून सांगेन की आपण बाबासाहेबांचे शिवरायांवरचे विचार, बाबासाहेबांचे अन्य जे पुस्तकं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जे काय पुस्तकं बाहेर आलेली आहेत त्याबद्दल खरंच आपण या वाचल्यानंतर आपल्याला वाटतं की हा महापुरुष कुठल्या दर्जेचा घडून गेले आहे, ज्यांनी असे काय विचार आपल्या देशासाठी आणि भविष्यासाठी मांडले ते आपण खरंच त्याला नाकारू शकत नाही. आणि लोकशाही असणारी जेव्हा ओळख आपण देतो त्याचा सगळं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच दिलं पाहिजे, कारण त्यांनी जो संविधान आपल्या समोर आपल्याला दिलाय त्याच्यामुळे तर आपल्याला प्रत्येकाला आज अधिकार मिळतोय. आज कलेक्टर असो, पालकमंत्री असो, तहसीलदार असो, तलाठी, कुठल्याही स्तरावर जा, प्रत्येक जण जेव्हा तो अधिकारी आपल्याकडे पाहतो तेव्हा त्याला माहिती आहे की हा समोर असलेला भारतीय नागरिकाला संविधानाच्या अधिकारामुळे मला ह्याला अधिकार द्यायलाच लागणार, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. म्हणून ह्याच्याकडून प्रेरणा घेणं, या मार्गावर चालण्याचं काम आपण हक्काने करायलाच पाहिजे. तुम्ही असंख्य माझी भाषणं बघा, मी कुठेही गेलो तर मी अधिकाराने सांगतो का हा आमचा देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानावर चालणारा देश आहे. तो कुठलाही दुसऱ्या शरिया बिर्यावर चालणारा आमचा देश नाही. आमचा देश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान स्वीकारलंय आणि त्याचमुळे आज आम्ही अभिमानाने भारतीय म्हणून आपण जगू शकतो. हे सगळे विचार जेव्हा आपण पाहतो, स्वीकारतो, अनुभवतो तेव्हा आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्यांना जेव्हा आपल्याला सत्तेच्या पदावर बसण्याची जेव्हा संधी भेटते तेव्हा आम्हालाही वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा प्रभावी आणि शक्तिशाली संविधान अगर आपल्याला लिहून दिलाय, आपल्या भारताला एक प्रभावी देश म्हणून अन्य देशांच्या तुलनेवर जेव्हा उभं केलंय तर मलाही जेव्हा सत्तेची संधी भेटेल तेव्हा मीही त्याच पद्धतीने प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निर्णय घेऊन दाखवेन, हा विचार स्वीकारून आज मी माझ्या पदावर बसून काम करतोय. म्हणून जेव्हा हा निर्णय घेण्याचे जेव्हा वेळ येतात तर मी नाही मागे पुढे बघत. तेव्हा मला आठवतं मी असो, आमचे अजय कुमार सर्वगोडजी असो, मला जेव्हा ते ब्रीफ करायचे की नितेशजी हा विषय बघा, जातीवाचक नावं आहेत, आपल्याला हा निर्णय आपल्याला कुठल्याही पद्धतीने करायला पाहिजे, कसं करायचं, मग त्यांनी मला मार्ग सांगितला. कलेक्टर मॅडमकडे आला, मॅडम मॅडमचा पण खरं म्हटलं तर आपल्या महासंघाने जाऊन त्यांचा आवर्जून सत्कार करा पाहिजे, केला की नाही करा तुम्ही मुद्दा म्हणून, कारण का नुसतं मी विचार करून मी निर्णय घेऊन फायदा नाही, त्याची अंमलबजावणी कलेक्टर मॅडमनी प्रभावी पद्धतीने केली आणि म्हणून तो आज आदेश निघू शकला, म्हणून त्यांचं पण तेवढंच श्रेय आहे त्याच्यामध्ये, तेवढंच श्रेय आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा तो निर्णय घेतला, मी नाही मागे पुढे बघितलं, नाही करायचं आपण. सामाजिक समरसता हा आपल्यासाठी महत्वाची भूमिका आहे. आपल्या जिल्ह्याला अगर एक विकसित जिल्हा म्हणून आपल्याला पुढे घेऊन यायचं असेल, आपल्याला घराघरापर्यंत अगर विकास पोहोचवायचा असेल, तर अशा पद्धतीच्या कुठलंही वातावरण दूषित करण्याचे प्रकार आपल्याला आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये तरी ठेवायचे नाही, हा विचार ठेवून मी आज हा निर्णय घेण्याच्या पुढे निघालेलो आहे. मी नाही मागे पुढे वळलो, मला घ्यायचा ना चला घेऊ आपण पुढे, जे होतं ते पाहून घेऊ. मला आठवतं जेव्हा हा निर्णय घेतला तो काही अधिकाऱ्यांनी फोन केला की नितेशजी तुम्ही sindhudurg त हा निर्णय घेतला तर आमच्या लोकांची अडचण करून टाकली. अन्य थोड्या आमच्या मंत्रिमंडळामध्ये काही मंत्री येऊन आले, बोलले की आज नितेशजी तुम्ही तर फडक फडक करून फटाक करून निर्णय घेऊन टाकला, आता आम्हाला विचारतायत की sindhudurg मध्ये होऊ शकतं तर माझ्या जिल्ह्यामध्ये का होऊ शकत नाही, हा प्रश्न विचारायला लागले मला. मी त्यांना लगेच सांगितलं, अहो साहेब मी सन्मान्य नारायण राणे साहेबांच्या शाळेचा विद्यार्थी आहे, आम्ही निर्णय घेणार तर लोकहिताचे कुठलेही निर्णय घेताना आम्ही कधीही मागे पुढे बघत नाही, फटाक करून घेतो आणि पुढे जातो. म्हणून मी अगर sindhudurg करू शकतो तर एक दिवस आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेला महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा निर्णय राबवेल, हा विश्वास पण ह्या निमित्ताने मी व्यक्त करेन व्यक्त करेन. कारण का इच्छाशक्ती ही महत्वाची असते, एक लक्षात घ्या. राज्यकर्त्यांनी त्या त्या पदावर बसणाऱ्या लोकांची अगर इच्छाशक्ती असेल ना तर कुठलंच काम अशक्य नाही. मी नेहमी सांगतो, कुठलाही अधिकारी राज्यकर्ता तो तो लोकप्रतिनिधी अगर तुम्हाला नाही बोल हे काम होणार नाही, कारण का त्याला करायचं नाही म्हणून होणार नाही. इच्छाशक्ती असले तर सगळी कामं होऊ शकतात. हे असंच उदाहरण बघा, मी गेली अकरा महिने पालकमंत्री म्हणून देत चाललेलो आहे. कुठल्याही बाबतीमध्ये आपण मागे पडायचं नाही हे ठरवल्यामुळे आज sindhudurg प्रत्येक बाबतीमध्ये आज एक क्रमांकावर येऊन तुम्हाला दिसतोय प्रत्येक बाबतीमध्ये.
ए आयच्या बाबतीमध्ये असो, या निर्णयांच्या बाबतीमध्ये असो, निधी खर्चाच्या बाबतीमध्ये असो, कुठेच मागे पुढे बघत नाही. निर्णय कुठलाही अगर जनहिताचा असेल तर मला घ्यायचाच आहे या दृष्टिकोनातून मी पावलं उचलतो आणि बघा सगळं काय गोष्टी सगळं नीट होऊन जात. म्हणून मी पण कधी कधी विचार करतो की जे तुम्ही पेपरामध्ये बघता की बाबा नितेश राणेचा हा विरोधक, नितेश राणे सगळे त्या सगळे नितेश राणेच्याच मागे का पडलेत, ह्याचं उत्तर ही सगळी निर्णय आहेत, एक लक्षात घ्या. हा माणूस कोणाचा ऐकत नाहीये, आप लोक हिताची कामं करत जातोय, sindhudurgला वेगळ्या स्तरावर घेऊन पाच वर्षानंतर ठेवेल, हे असंख्य लोकांना त्याच्यामुळे झोप उडाल्यामुळे माझ्या मागे सगळे बघा एकत्र एकत्र त्या त्या पद्धतीने लागलेले. पण आपल्याला पण त्याची सवय आहे, तुम्हाला माहिती आहे. आम्ही राण्या लोकांना जोपर्यंत सगळे एकत्र येत नाहीत ना तोपर्यंत मजा पण येत नाही. निवडणुकीमध्ये आम्ही बघतो, बाबा थांब, मी त्याला कार्यकर्ता, थांब थांब अजून सगळे एकत्र बाकी आहे, मग आपण लढू. आता एकत्र आले ना, चला आता आपल्याला निवडणूक खेळायला मजा येत नाही. पण मी विचार करतो की आपण नाही मागे पडणार. आता एवढा आमच्या वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे एक त्रेचाळीस वर्षाच्या तरुणाला अगर मला एवढे पालकमंत्री म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची अगर संधी मिळाली असेल तर मी कशाला मागे पुढे बघू. संधीचं सोनं करायलाच पाहिजे, जनतेचा विकास करायलाच पाहिजे. कुठल्याही बाबतीमध्ये माझी sindhudurgची जनता ही कधीच मागे पडता कामा नये, ही भूमिका ठेवून आज मी कामाला लागलोय आणि त्याचाच अनुभव तुम्ही सगळेजण घेताय. म्हणून परत एकदा मी आमच्या संविधानिक हितकारणी महासंघाच्या माझ्या सर्वच सहकाऱ्यांनी, पक्ष आणि या सगळ्या गोष्टी राहून दे बाजूला, आपल्याला ते गोष्टी इलेक्शनमध्ये बघून घेऊ, काय त्याच्यामध्ये कधीच कमी कमी जास्त होणार नाही. तुम्ही कुठल्या येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात भाषण केलं तरी पण संध्याकाळी माझा फोन येईल की चला परुळेकरजी परत या आणि परत बसा आणि चला मंत्रालयाला जाऊन आपल्याला लोकांची कामं करायची. म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. मी तर बोलतोय मनसोक्त टीका करा, काय प्रॉब्लेम नाही. असं काही मला काही बरं वाईट मानत नाही, कारण मी मनाला लावून घेणारा व्यक्ती नाही. आपल्याला तुम्ही तुमच्या पक्षाचं काम प्रामाणिक करायलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि प्रमुख नेत्याला तुम्ही न्याय दिलाच पाहिजे, त्याच्यामध्ये काही चूक नाही. पण जेव्हा समाजाचा विषय येईल, sindhudurgच्या विकासाचा विषय येईल, तेव्हा जेव्हा भविष्याचा विषय येईल तेव्हा तेव्हा आपण सगळ्या जणांनी एकत्र आलंच पाहिजे. ही भूमिका ठेवून आपण सगळ्या जणांनी काम केलं पाहिजे. सामाजिक समरसता असणं हे आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. आपला जिल्हा साक्षरतेमध्ये फार पुढे आहे, पहिला पाच क्रमांकामध्ये आहे. आणि ह्याच मार्गावर अगर आपल्याला पुढे जायचं असेल तर गावागावामध्ये कुठल्याही कुठल्याही कोणाच्याही अधिकारापासून कोणालाही वंचित राहता कामा नये. प्रत्येकाला स्वतःचा विकास करून घेण्याचा अधिकार आहे आणि सरकार म्हणून, प्रशासन म्हणून sindhudurg आतल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत मी विकास पोचून दाखवीन, हा शब्द तुम्हाला मी आजच्या ह्या निमित्ताने मी तुम्हाला देणार आहे. कोणत्या कोणावरही तडजोड होणार नाही, कोणालाही कमी लेखलं जाणार नाही आणि कोणीही आमच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सुटणार नाही, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा तुम्ही सगळेजण एकत्र आलात, माझा सत्कार आणि आदर केला, यासाठी मी मनापासून तुमचे आभार मानतो. कालचा दिवस पर्यंत आपला सत्कार घ्यायचा होता, पण काही कारणावश आज आपण घेतला, पण तुम्ही त्याच ताकदीने आणि त्याच मेहनतीने आज पण हा कार्यक्रम घेऊन दाखवलात, यासाठी मी आपले मनापासून मी आभार मानतो. परत एकदा संविधानिक हितकारणी महासंघाचे आमचे सगळे सदस्यांना तुमचे मनापासून मी आभार मानतो. अजून खूप टप्पा पूर्ण करायचा, आपण पाच वर्षाच्या पहिल्याच वर्षामध्ये आहोत, अजून चार वर्ष आहेत, म्हणून तुम्ही पण तुमचा फेविकॉलचा मजबूत जोड असाच ठेवा आणि मी तर तुमच्या बरोबर आहेतच. आपण एकत्र मिळून इथे बसलेला प्रत्येक तरुणाचा, प्रत्येक कुटुंबाचा भविष्याला आकार देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करू, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय हिंद.
धन्यवाद आदरणीय नितेशजी राणे साहेब. एवढ्या प्रगल्भ आणि सर्वसमावेशक विचारांची या ठिकाणी आपण संबोधनाच्या रूपाने खऱ्या अर्थाने प्रचिती बघितली. आणि नितेशजी राणे साहेब म्हणजे पालकमंत्री आणि पालक म्हणजे सगळ्यांची जबाबदारी घेणारं व्यक्तिमत्व आणि म्हणून पालक म्हणजे निगराणी करणं, काळजी करणं. हे काळजी करणं काय असतं हे तुमच्या शब्दातून आम्हाला कळलं आणि संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीनं हा आम्ही कृतज्ञता कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.